चला तर जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. हॉलमार्क, KDM, 18 crate, 14 crate, 20 crate, 22 कॅरेटचा भाव किती आहे? मित्रांनो, तुम्हाला वाटतं का सोनं 1 लाखाच्या भाव खाली येईल का? तुम्हाला वाटतं की सोन्याचा भाव 1.5 लाखापर्यंत पोहोचेल? आपण जाणून घेऊया पुढे की आज सोन्याचा भाव काय आहे. सोन्याचा 14 कॅरेटचा भाव बघा तुम्ही 7,520 रुपये आहे 1 ग्रामसाठी, 5 ग्रामसाठी 37,600 आहे, 8 ग्रामसाठी 60,160 आहे आणि 1 तोळ्यासाठी 75,200 आहे. तसंच 18 कॅरेटचा 1 ग्रामसाठी 9,443 रुपये आहे, 5 ग्रामसाठी 47,215 रुपये, 8 ग्रामसाठी 75,544 रुपये आहे आणि 1 तोळ्यासाठी 94,430 रुपये. जर तुम्ही सोने खरेदीसाठी वाट बघत असाल ना की सोनं खाली येईल आणि मी घेईल, जर सोनं जर कदाचित जर खाली आलं त्याची शक्यता खूप कमी वाटते. जर थोडं जरी कमी आलं 5-10% तर तुम्ही लगेच सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करा, कारण की सोन्याचे भाव हे 1.5 लाखापर्यंत पोहोचल्याशिवाय थांबणार नाही आहेत. चला 20 कॅरेटचा सोन्याचा भाव बघूया. 1 ग्रामसाठी 10,376 रुपये, 5 ग्रामसाठी 51,880 रुपये, 8 ग्रामसाठी 83,008 रुपये आणि 1 तोळ्यासाठी 1,03,760 रुपये. मित्रांनो, 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 11,379 रुपये, 5 ग्रामसाठी 56,855 रुपये, सॉरी 56,895 रुपये आणि 8 ग्रामसाठी 91,032 रुपये, 1 तोळ्यासाठी 1,13,790 रुपये. आता आपण फाईन gold सोन्याचं बिस्किट त्याचा रेट बघूया. 1 ग्रामसाठी 11,659 रुपये, 5 ग्रामसाठी 58,295 रुपये, 8 ग्रामसाठी 93,272 रुपये आणि 1 तोळ्यासाठी 1,16,590 रुपये. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल सोनं 1 लाख जेव्हापासून क्रॉस झालं आहे त्याच्यानंतर तो सोनं काय भाव कमी व्हायचं नावच घेत नाही. बघा 1 लाख ते 1,16,590 पर्यंत पटापट पोचलं आहे, बघता बघता पोचलं. रोज याच्यामध्ये वाढतच चालली, रोज 400 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये. लोकांना समजून येत नाही की भाव वाढतोय, कारण की तो एका दिवसात नाही वाढत आहे. जर तुम्ही 8 दिवसांनी भाव बघायला गेला तर तुम्हाला 3, 4, 5 हजाराचा डिफरन्स दिसेल. गेल्या 8 दिवसात तर 5,000नी सोनं वाढलेलं आहे. 5,600नी वाढलं होतं कालपर्यंत, आज जर 800 रुपये वाढलेले धरले तर जवळजवळ 6,500नी सोनं 8 दिवसामध्ये वाढले. गेले 3-4 मागच्या शुक्रवारपासून तर आजपर्यंतच सोन्याचे भाव 4,000 रुपयांनी वाढले जवळजवळ. जर तुम्ही सोनं घ्यायचं असेल मित्रांनो, दागिने करायचे असतील तर हीच एक सुवर्ण संधी आहे. 1.5 लाखावर पोचल्यावरती कसं घेणार, त्यापेक्षा 1-1 ग्राम घेत चला. जर तुम्हाला 1 तोळ सोनं घ्यायचं असेल तर 1 ग्राम आता घ्या, भाव थोडं कमी आला तर अजून 1-2 ग्राम घ्या, थोडा वाढला 1-2 घ्या, म्हणजे काय होईल तुमचं सोनं ॲव्हरेजमध्ये येईल. म्हणजे तुम्ही आतापासून घेत गेले 1,15,000पासून तर 1.5 लाखापर्यंत तर तुमचं सोन्याचं ॲव्हरेज 1.25 1.30च्या आसपास येईल, ज्यामुळे तुम्हाला वजन वाटणार नाही, ज्यामुळे तुम्हाला असं वाटणार देखील नाही की मी जास्त पैसे दिले.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा सोन्याचा भाव 1.5 लाख होईल का 1 लाख होईल, काय आधी होईल, 1 लाख की 1.5 लाख? ठीक आहे. आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज सोन्याच्या भावाचा अपडेट भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.